हबप उद्धव बापू, शिवसांब सर, शीतलचे बाबा, काका, माझी गया आणि तुमची आणि माझी शीतल, उपस्थित मान्यवर, इकडं बसलेले इकडं बसलेले सगळे, जी वडीलधारी माणसं खूप वेळ काढून माझ्यासाठी इथं आली, त्या सगळ्यांची सुरुवातीलाच मी कृतज्ञता व्यक्त करतो. मित्र हो, मला जेव्हा हा कार्यक्रम ठरला तेव्हा किरण आणि शीतल यांनी असं सांगितलं होतं की काय नाही, आमचे पोरं तुमच्या समोर बसणार आहेत, त्यांच्याशी तुम्ही कविता म्हणा, गप्पा मारा. मी निश्चिंत होतो. म्हटलं सोपी गोष्ट आहे, मला काय पोरं कितीही समोर बसवा, हजारो पोरं असले तरी माझ्या कविता आणि मी तासन तास चालू शकतं. हा एवढा पसारा हे करणार आहेत, एवढ्या गोष्टी हे करणार आहेत, इतकी माणसं हे बोलवणार आहेत, गावातली इतकी माणसं सहकुटुंब बोलवणार आहेत, सगळ्यांसाठी जेवण करणार आहेत आणि एवढं सगळं माझ्या नावानं ग्रंथालय उभं करणार आहेत, यातलं काही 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 मला माहीत नव्हतं आणि काही होणार नाही असं त्यांनी सांगितले. काही नाही, मुलं समोर बसणार आहेत, त्यांच्याशी तुम्ही बोला. त्याच्यामुळं मी या क्षणी बोलण्याची काहीही तयारी केली नाही. तुम्हाला मात्र मी खूप नव्या नव्या कविता ऐकण्याची तयारी केली होती की त्याच त्याच कविता नाही ऐकवायच्या, नवीन पूर्ण नवीन कविता तुम्हाला ऐकवायच्या असे ठरलेलं होतं. पण इतकं ह्या गोष्टी इथं पाहिल्याच्या नंतर मी परेशान झालो. काय करायचं आता, काय बोलायचं? कृतज्ञता तर व्यक्त केली पाहिजे. आपण आपल्या विद्यार्थ्यांना उत्स्फूर्तपणे मनपूर्वक शिकवत जातो, काही गोष्टी करत जातो. जे जे विद्यार्थी क्षमतेचे आहेत ते त्याच्यातून काहीतरी घेतात, मोठे होतात, घडतात. आम्ही तर सगळ्यांनाच घडवतो पण सगळे घडत नाहीत. याचा अर्थ ही मुलं मोठी होतात, विद्यार्थी मोठे होतात, हा त्यांचा खूप मोठा वाटा आहे. आम्ही निमित्त मात्र आहोत. आणि हे सगळं पाहिल्यानंतर मी खूप संकोचून गेलो, खूप संकोचून गेलो आबा. म्हटलं काय करावं आता, हे एवढं मोठा, खूप संकोच वाटलं मला. पण म्हटलं खूप संकोचून गेलो तर आपल्याला काही बोलता येणार नाही. मग हा संकोच काढायचा कसा आपल्यामधला, की आपल्यासाठी कुणीतरी एवढं करतं त्याचा संकोच आपणाला वाटतो, तो काढायचा कसा? मी मनातल्या मनात म्हणलो, येड्या, हे सगळं तुझ्यासाठी कुणी केले? हे तुझ्यासाठी केलेलं नाहीये, हे तुझ्या कवितेसाठी झालेलं आहे, हे कवितेमुळे झालेलं आहे, हे कवितेसाठी करतायत लोक.
तू कोण कुठला? तू कविता लिहिली नसती तर तुला कोण विचारलं असतं? त्याच्यामुळं हे सगळं संकोचाचं आणि उपकाराचं आणि तुमच्या सगळ्याचं ओझं मी कवितेच्या खांद्यावर टाकलं आणि मी मोकळा झालो. चला म्हटलं, हे कवितेसाठी चाललेलं आहे सगळं. आणि मग म्हटलं आपण थोडं थोडं बोलूयात. शंकर बापूंचे चिरंजीव उद्धव बापूंना इथं बोलवलं, ते तुमच्याशी बोलले, खूप छान छान गोष्टी त्यांनी सांगितल्या. ते मृदंग वादक आहेत. त्यांनी काय सांगितलं तुम्हाला? आज या वयात अडुसष्टाव्या वर्षी मी दोन दोन तास रियाज करतो, माहिती आहे? त्यांनी तुम्हाला सांगितलं, बरोबर आहे? पण ते आत्ता करतात रियाज, तुमच्या एवढे होते तेव्हा करीत नसत, तेव्हा कामचुकारपणा करीत असत ते. आणि तुम्हाला माहित आहे, त्यांच्या घरात वारकऱ्याची परंपरा होती, वारकऱ्याची. त्यांचा बाप त्यांना सांगायचा, ते वाजव, दहा दहा दिन दिन दहा दहा दिन दिन वाजव. ते नीट नाही वाजलं की त्यांच्या बापाच्या हातात छडी नव्हती, हा एवढा मोठा जडच्या जड दोन किलोचा टाळ असायचा, टाळ फेकून मारायचे त्याला. तुम्ही त्यांचं डोकं जवळ येऊन केस बाजूला करून पहा, किती चोंदी त्यांच्या डोक्याला पडलेले आहेत. त्या चोंदीमुळं आणि ते टाळ त्यांच्या टाळक्यात बापानं हाणल्यामुळं त्यांना अभ्यास करायचा नाद लागला. आणि आज ते या वयात गरज नसताना अडुसष्टाव्या वर्षी दोन दोन तास रियाज करतात. अमेरिकेत नव्हे, इंग्लंडमध्ये नव्हे, आफ्रिकेत नव्हे, संपूर्ण देशांचा वीस वेळा त्यांनी दौरा केलेला आहे. संपूर्ण देशांचा वीस वेळा, संपूर्ण जगाचा, जगातल्या सगळ्या देशांत त्यांचे कार्यक्रम झालेले आहेत. जगातले सगळे प्रसिद्ध गायक, जगप्रसिद्ध गायक त्यांच्याबरोबर कार्यक्रम करतात. भारतातले प्रसिद्ध गायक त्यांच्याबरोबर कार्यक्रम करतात. मी स्वतः माझ्या कानानं ऐकलेलं आहे आणि डोळ्यानं पाहिलेलं आहे. आळंदी साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाला लता मंगेशकर आलेल्या होत्या. समोर शंकर बापू अपेकावर बसलेले होते. लता मंगेशकर वरून खाली आल्या, त्यांच्या पाया पडल्या ह्यांच्या वडिलांच्या आणि म्हणाल्या, बापू माझ्या एखाद्या तरी गाण्याला तुम्ही मृदंग वाजवता का? जगप्रसिद्ध लता मंगेशकर ज्यांच्या बापाला म्हणत होत्या की माझ्या एखाद्या अभंगासाठी तुम्ही मृदंग वाजवा, त्यांचा हा लेक जो वीस वेळा जगाची सफर करून आलेला आहे, जगाच्या कानाकोपऱ्यात मृदंग वाजवून आलेला आहे, त्याच्या हस्ते आज माझा सत्कार करण्यात आला. याच्यापेक्षा आणखी काय भाग्य असतं, याच्यापेक्षा आणखी काय थोरपणा असतो. ते म्हणाले मला बोलता येत नाही, बोलता येत नाही, पण माझ्या कवितेची किती बारीक बारीक मर्म त्यांनी सांगितली.
आणि मलाही इतके दिवस त्यांचा मित्र असून ज्या गोष्टी त्यांनी सांगितल्या नाही त्या आज पहिल्यांदा जगजाहीर सांगितल्या. मला भरून आलं. त्यांनी सांगितलं की मी शंकर बापूंवर लिहिलेली जी कविता आहे ती कविता शंकर बापू शेवटचे बेडवर असताना दवाखान्यामध्ये वाचून दाखवायला सांगितली आणि मी वाचून दाखवल्याच्या नंतर त्यांना आनंद झाला. ही मोठी पावती होती माझ्या कवितेची. ते त्यांनी आज पहिल्यांदा सांगितलं. आणि जगामधली खूप मोठी जुडी रस्ट नावाची एक बाई आहे, लता मंगेशकरांपेक्षा मोठी गायिका आहे ती, भारतापेक्षा भारताच्या बाहेरची जगभर जगप्रसिद्ध गायिका आहे. त्या गायिकेला त्यांच्या बापावरची कविता वाचून दाखवताना बाभळीचं फूल म्हणजे काय हे त्या बाईनं विचारलं. ती बाई भारतात आल्यावर एका बाभळीच्या झाडाखाली नेऊन उभं करून बाभळीचं फूल म्हणजे हे असं त्यांनी दाखवलं. आपल्या कवितेचं याच्यापेक्षा परप्रांतीयासाठी वेगळं विश्लेषण आणि वेगळं महत्व काय असतं? म्हणजे तुम्हाला त्या कवितेतल्या एका शब्दासाठी कुणाला तरी एक संपूर्ण झाड दाखवावं लागतं. प्रॅक्टिकल म्हणतो आपण त्याला, प्रॅक्टिकल म्हणतो ना विज्ञानामध्ये. हे कवितेचं प्रॅक्टिकल होतं की जुडी रस्ट नावाच्या जगप्रसिद्ध गायिकेला माझ्या एका कवितेतला एका शब्दाचा अर्थ सांगण्यासाठी बाबळीच्या झाडाखाली उभं करून ती झाडाची फुलं दाखवली. हे फार महत्वाचे संदर्भ होते मला पहिल्यांदा, हे मला माहित नव्हतं, हे त्यांनी सांगितलं नव्हतं. आणि तिसरी गोष्ट त्यांनी सांगितली की त्यांच्या रियाजाच्या खोलीमध्ये एका बाजूला त्यांच्या वडिलांचा फोटो, गुरुचा फोटो त्यांनी लावलेला आहे आणि दुसऱ्या बाजूला त्यांच्या वडिलांवर मी लिहिलेली कविता लावलेली आहे. किती मोठं भाग्य माझ्या कवितेचं. असा हा माणूस योगायोगाने एकदा अमेरिकेमध्ये त्यांच्यासोबत मी गेलो होतो. त्यांच्यासोबत बर्ट कॉर्नलिस यांच्या सोबत त्यांचा जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन मी केलेलं होतं. मला इंग्लिश अजिबात कळत नाही आणि त्या माणसाला मराठी अजिबात कळत नाही. आमच्या दोघांमधला दुवा होता हा माणूस. त्याचं सूत्रसंचलन मी केलं एकेकाळी. आणि मी अमेरिकेला गेलो ना, मी तुम्हाला सांगितलं आमच्यासोबत विमानामध्ये सिंधुताई सपकाळ होत्या, आशा भोसले होत्या, हृदयनाथ मंगेशकर होते, आमच्यासोबत ते सुनील तुमचे तेंडुलकर काय सचिन तेंडुलकर ते पण होते त्या विमानामध्ये. असे खूप दोन विमानं होती आमची अमेरिकेला जाणारी. त्या विमानामध्ये सिंधुताई तर माझ्या शेजारीच बसलेल्या होत्या. आम्ही तिथे गेल्याच्या नंतर एवढी मोठी मोठी माणसं तिकून परत येताना आमचं विमान हाँगकाँगच्या विमानतळावर थांबलं आणि विमानवाल्याने सांगितलं की आठ तास इथं मुक्काम आहे तुमचा, आता आठ तास तुम्ही फिरा, तुम्हाला कुठं फिरायचंय ते. हाँगकाँगचं विमानतळ तीन मजली आहे. एका प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी रेल्वेनं जावं लागतं. विमानतळामध्ये अंतर्गत रेल्वे व्यवस्था आहे त्यांची विमानतळामधली. आमच्यासोबत कुलगुरू होते, आमच्यासोबत ही नावं घेतलेली माणसं होती, प्राध्यापक होते, प्राचार्य होते, इंग्लिशचे प्राध्यापक होते. कुणालाही एक पाऊल उचलून त्या विमानतळात इकडं तिकडं कुठं जाता येईना, कुठं जायचं, कसं जायचं, आणि आपल्या हातून काही चुकलं तर आपलं काय माहिती तर कसं होईल ते.
तेव्हा वीस वेळा जगाचा दौरा केलेला आणि आपल्या बसस्टँड सारखं सवयीचं हाँगकाँगचं विमानतळ ज्याला होतं तो माणूस आमच्या सोबत होता, धोतरवाला. आणि या धोतरवाल्याचं धोतर धरून कुलगुरू त्याच्या मागं मागं चालले होते. धोतरवाल्याचं धोतर धरून प्राचार्य त्याच्या मागं मागं चालले होते. या धोतरवाल्याचं धोतर धरून एवढे मोठे मोठे जगप्रसिद्ध लोक त्यांच्या पाठीमागे चालले होते. ही या माणसाची योग्यता आहे. आणि तो माणूस माझ्या सत्काराला बोलवला. आणि हे सगळं पाप आमच्या अरुण चव्हाळचं आहे. अरुण चव्हाळचं आहे. ही सगळी जोडी जमून आणणं, हा कार्यक्रम करणं, ह्या कार्यक्रमातले हे सगळे घटक इतके एकत्रित आणणं, रात्रंदिवस एखादा कार्यक्रम ठरला की त्याचा एवढा ध्यास घेतो, एवढा ध्यास घेतो, एवढा ध्यास घेतो. त्याची बायको शिला समोर बसलेली आहे. बायको म्हणती, तुम्ही आता मला सोडून द्या आणि एक टाळन विना घ्या त्या इंद्रजित भालेरावाच्या मागे जा. इतका एखाद्या गोष्टीचा ध्यास घेता, रात्रभर सगळ्या लोकांना फोन करत बसला, इकडं जा तिकडं जा, या उद्या आले पाहिजे, नाही आले तर पहा, धमक्या देते पुन्हा सगळ्यांना. म्हणजे निमंत्रण देते, निमंत्रणासोबत धमक्या बी देते. हा सगळा पसारा त्यानं मांडला. वाचनालयाचं उद्घाटन केलं. वाचनालयामध्ये माझे किती प्रकारचे फोटो लावले, समोर माझं नाव समोर दिसलं. खरंच त्यांनी जर मला विचारलं असतं तर मी सक्त विरोध केला असता की असं काही करू नका. या आधी विश्वास वसेकरांनी माझ्या घरी येऊन मला विनंती केली होती एका वाचनालयाला माझं नाव देण्यासाठी. मी संमती दिली नव्हती, नाही म्हणालो. त्याला आता जवळजवळ पंधरा वर्ष होऊन गेली, पंधरा वीस वर्ष झाली, दिली नव्हती संमती की मग कशाला, इतकी मोठी माणसं, इतकी चांगली माणसं, एवढे सगळे असताना आपण कशाला आपलं नाव द्यायला लावायचं. कारण कदाचित त्यांना हे माहीत असावं, अरुण चव्हाणला तर नक्कीच माहीत असावं, म्हणून त्यांना काहीच माहीत होऊ दिलं नाही आणि हे सगळं केलं. मुलांनी चित्र काढली, मुलांनी माझ्या कविता म्हटल्या, कविता सादर केल्या. इतकी चित्र समोर माझी ठेवलेली आहेत, आणखी वर आहेत सगळ्या ठेव ठेवायला इथं जागा मिळालेली नाही. छोट्या छोट्या मुलांनी काढलेली चित्र आहेत. हे ही ही हा त्यांनी दिलेला प्रसाद आहे, त्यांनी दिलेली प्रसन्नता आहे. चित्र खूप चांगली आहेत, एकदम परफेक्ट. काही जणांची जमली, काही जणांची जमली नसतील. शिवाजी महाराज आपण काढतो, आपणाला खूप परफेक्ट शिवाजी महाराज जमतात, पण ते परफेक्ट जमले का नाही हे महत्वाचं नसतं. त्यातमधली तुमची जी भावना असते ती भावना महत्वाची असते. आणि ती तुमची प्रेमळ भावना जी आहे त्या भावनेचा मी हेलावलेल्या अंतःकरणानं स्वीकार करतो. समोर रांगोळी काढली, त्या मुलांनाही मी भेटलो, त्यांच्याही या प्रेमाचा मी कृतज्ञतेनं स्वीकार करतो. शीतल सूत्रसंचलन करतायत माझी मुलगी आणि तुमच्या मॅडम.
परिक्रमा नावाचा मराठीमध्ये एक शब्द आहे, परिक्रमा, नर्मदा परिक्रमा असं म्हणतात. नर्मदा नदीला संपूर्ण चक्कर मारून येणे. शीतलनं त्या दिवशी केलेलं भाषण बालभवन वाचनालयामधलं आणि आजचं इथलं सूत्रसंचलन, दोन्हीमध्येही तिनं माझ्या संपूर्ण कवितेची परिक्रमा केलेली आहे. माझ्या कवितेची सगळी वैशिष्ट्य व्यक्त होणारे जे तुकडे आहेत ते तुकडे तुमच्या समोर मांडलेले आहेत. आणि फारशा तुम्ही कधी न ऐकलेल्या, मी कधी न म्हटलेल्या कविता तिनं तुमच्या समोर सादर केलेल्या आहेत. आणि शेवटचा जो तुकडा सादर केला ना, सात जन्माचा तुकडा, माझ्या काबाडाच्या धनीमधला शेवटचा तुकडा आहे. ह्या शेवटच्या तुकड्याला कुणीही कुठेही कधीही उल्लेख केलेला नाही, कधीही कुणी या तुकड्याचा उल्लेख केलेला नाही. मी सुद्धा कधीही हा तुकडा कुणासमोर म्हटलेला नाही. किंबहुना हा असा तुकडा लिहिल्याबद्दल विजय तेंडुलकरांनी मला सांगितलं होतं की हे तू चुकीचं केलेलं आहे. खूप लोकांना आवडलं पण विजय तेंडुलकरांनी चुकीचं केलेलं आहे. पण आम्ही जेव्हा अमेरिकेत गेलो आणि शान होजेला त्या विश्व साहित्य संमेलनाच्या सभागृहामध्ये आम्ही बाहेर गेलो आणि इकडं तिकडं पाहत होतो काय चाललेलं आहे आजूबाजूला म्हणून, तोपर्यंत बापू आतमध्ये जाऊन सभागृहात काय आहे ते पाहून आले. आणि सभागृहातून बाहेरून पाहून आल्यावर माझे खांदे धरून गदागदा हलवले त्यांनी, त्यांच्या डोळ्यात पाणी. म्हटलं बापू काय झालं? म्हणाले सभागृहात जाऊन पहा. गदगदून आलो होतं त्यांना, सभागृहात जाऊन पहा. म्हटलं काय झालं बापू? ते म्हणाले सभागृहामध्ये तीनच कविता लागलेल्या आहेत अमेरिकेच्या सभागृहात. एक कविता ज्ञानेश्वरांची, दुसरी कविता तुकारामाची आणि तिसरी कविता तुमची आहे Indrajit Bhalerao. मलाही आश्चर्य वाटलं की माझी कोणती कविता लावली असेल म्हणून मी आज जाऊन जे पाहिलं ती कविता ही सात जन्माची कविता होती, जी आता इथं शेवटी शीतलनं तुम्हाला म्हणून दाखवली. अमेरिकेतल्या त्या सभागृहानंतर पहिल्यांदा शीतलनं ती कविता लोकांच्या समोर म्हटली. त्याच्यामुळं इतके हे सगळे धागेदोरे समोर असताना, इतक्या महत्वाच्या गोष्टी घडत असताना त्यांनी सांगितलं की काय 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 मी तो त्यांना दिलं, माझ्या काहीच लक्षात नव्हतं. कारण आपण काय लक्षात ठेवणार, कुणाकुणाला कोणाकोणा विद्यार्थ्याला काय काय संस्कार दिले. सगळ्यांसाठी वर्गात आपण संस्कार देतो, पण ते ते विद्यार्थी संस्कार घेतात आणि पुढं पुढे येतात, ते मोठे होतात. आपला त्यांच्यामध्ये नाममात्र निमित्त मात्र वाटा असतो आणि त्याचं उतराई ते एवढ्या भव्यदिव्य पद्धतीनं होतात. त्याच्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करणं मला अशक्य आहे. त्याच्यामुळं हे जे ऋण आहे हे मी तसंच डोक्यावर ठेवतो. ओझे राहू देत सिरी अशी एक माझ्याच ओळी कवितेची ओळ आहे. असा कोण कोणासाठी हात देतो घरीदारी, ऋण फेडायाचे नाही ओझे राहू देत सिरी, ऋण फेडायाचे नाही ओझे राहू देत सिरी, असा कोण कुणासाठी हात देतो घरीदारी, असा कोण कुणासाठी हात देतो घरीदारी. ते ऋण मी तसंच डोक्यावर ठेवील.